नमस्कार, मी रुपेश केरकर तुमचं स्वागत करतो देवगडचा आरमारी या चॅनलवरती. तर आज श्री रामनवमी आहे, तर तुम्हाला सगळ्यांना श्री रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपण आहोत आता कांजूरमध्ये हनुमान मंदिर येथे. तर आज राम जन्मोत्सव आपण बघणार आहोत, तर जाऊया आतमध्ये.
किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद. यशोदे माई तुझ्या पोराला करू काय, यशोदे माई तुझ्या पोराला करू काय, यशोदे माई तुझ्या पोराला करू काय, यशोदे माई तुझ्या पोराला करू काय. कान बुडाला कृष्ण बुडाला हरी बुडाला, कान बुडाला कृष्ण बुडाला हरी बुडाला. श्री रामचंद्र महाराज की बजरंगबली की.
प्रभू श्री रामचंद्र की.
चैत्र शुक्ल नवमी शुभ तिथीला अयोध्या नगरीत हर्ष हो झाला. कौशल्ये पोटी पुत्र जन्मला जो बाळा जो जो रे जो. कौशल्ये पोटी पुत्र जन्मला जो बाळा.
पहिल्या दिवशी राज दरबारी आनंद झाला कौशल्या माई. आला वंशाला बाळ श्री हरी जो बाळा जो जो रे जो. आला वंशाला बाळ श्री हरी जो बाळा. दुसऱ्या दिवशी जमल्या मैत्रिणी दीप कारती नाना परी. नऊ घाल्याची दासी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. नऊ घाल्याची दासी सुंदरी जो बाळा. ती शोभाती फारा जो बाळा. वस्त्र शोभाती सोनवी फारा जो बाळा. पाचव्या दिवशी पाचवी केली अयोध्या नगरी गजू लागली. गंध केशरी टिळा कपाळी जो बाळा. गंध केशरी टिळा कपाळी जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी पारणा आले, नारायण नारायण नारद बोले. स्वर्गीय अप्सरा उधळती.
नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामान काम कामान मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराजं. कृपया घाई करू नका. सर्वांना श्री प्रभू रामचंद्रांचं दर्शन भेटेल.
गाई आणि ब्राह्मणांचा सेवक जो बाळा जो रे जो. गाई आणि ब्राह्मणांचा सेवक लागली चिंता राजा दशरथा, साजेची सुनबाई शोभावी आता, जो बाळा जो जो रे जो.
तर अशा प्रकारे श्री राम जन्मोत्सवचा जो आहे अ, उत्सव साजरा झालेला आहे आपल्या हनुमान मंदिरात. तर मित्रांनो, हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया.
साजेची सुनबाई शोभावी आता.
जय श्रीराम.